हॅलो, नमस्कार सर्वांना. आज मी चालले H&M मध्ये, जे की आहे इन ऑर्बिट मॉलच्या मलाड वेस्टमध्ये स्थित असलेला इन ऑर्बिट मॉलमध्ये. H&M चं नाव तर तुम्ही ऐकलंच असणार नाही का? तर आज मी तुम्हाला मी कसे क्लोथ्स बघितले, किती त्याची प्राइसिंग आहे, सर्व डिटेलमध्ये सांगणार आहे. तर चला आपण आपली Shopping सुरू करूया.
तर
वरच्या मजल्यावर आहे जेंट्स डिपार्टमेंट आणि खालच्या मजल्यावर आहे लेडीज आणि किड्स वेअर. तर आज मी लेडीज आणि जेंट्सचा दोन्हीही एक्सप्लोअर करून तुम्हाला सांगणार आहे की कशी इकडे आपली लूटमार होते, कसे सर्वसामान्यांची इकडे लूटमार होते आणि कसे आपण छान दिसावं या मोहामध्ये अडकून महागाची Shopping करतो. हे छोटेसे रिंगा बघितले, कितीचे? तेराशे रुपये. एवढीशी बिंदीसारखे रिंग तुम्हाला तेराशे रुपयाला मिळणार आहे तिकडे. बाबा रे बाबा. गळ्यात घालायचं तुम्ही गेस करू शकता कितीचं असेल? मला तर वाटतंय बरोबर पाचशेच्या मानामध्ये हे त्या मानाने काहीच नाही. खरंच पैसे काय झाडाला लागतात का हो? हे एवढे छान छान अप्रतिम रिंग आपल्या ट्रेनवाले काका आपल्याला वीस रुपये, पंचवीस रुपये, शंभर रुपयामध्ये देतात आणि हे लोक तेराशे रुपयामध्ये विकत आहेत. बापा हो.
आणि
आणि हे मी काय बघते, बांगडी सारख्या रिंगांचे चारशे रुपये, चारशे चारशे रुपयामध्ये हे रिंग. बापरे, तुम्ही बघू शकता ना किती स्वस्त आहे इकडे सर्व. एक एवढूशे रिंगांची प्राइस चारशे रुपये. किती गोड गोंडस. थोडं त्यांच्या तोलामानाचा तरी प्राइस ठेवावी त्या माणसांनी. आपण जर लिंकिंगला चर्चगेटला गेलो ना तर शंभर किंवा दीडशे, मॅक्सिमम अडीचशे रुपयामध्ये अख्खा सेट मिळेल. हे डोक्यात घालायचे वीस रुपयाचे क्लिप कितीला देत आहेत? अरे बापरे, तीनशे रुपये. तुम्ही बघू शकता वीस तीस रुपयाचा क्लिप तीनशे रुपये. चला आता कपड्यांना लुटूया. जीन्स तर आहे, आता जीन्सची प्राइस बघायला गेले तर मला तर वाटते करोडो रुपये तर असायलाच पाहिजे नाही का? पण जीन्सची प्राइस इथे आहे तीन हजार, ऑनली तीन हजार. तीन हजारमध्ये तुम्ही अख्खा क्रॉफर्ड मार्केट फिरून येऊ शकता आणि H&M मध्ये फक्त एका जीन्ससाठी तुम्ही तीन हजार घालवणार. हा टॉप आहे हजार रुपयाचा आणि वरती लिहिलं होतं sale. तर H&M मध्ये सेलमध्ये तुम्हाला हजार रुपये मॅक्स भरावेच लागणार. इकडे येऊन कुरतडलेल्या कपड्यांचे तीन हजार, चार हजार, सहा हजार भरण्यापेक्षा जरा चांगले तोलामालाच्या कपड्यांसाठी तरी आपण पैसे भरूच शकतो की. आत्ता मी जरा टॉप्स बघायला आले, म्हटलं बघूया, पण हा पण याचे काय टॉपची क्वालिटी तर मला काय आवडली नाही, पण प्राइस तर नऊशे रुपये. नऊशे रुपयांना मानाने तर मला तो H&M चा काही वाटला नाही टॉप. आणि आता normal T shirt, regular kurti, office wear हे तर बेस्ट होते, पण त्यांची पण प्राइस तोलामालाचीच आहे ना. आता ही सँडो एवढीशी आपले इनरवेअर, एवढीशी आपली टी म्हणतो आपण त्याला, ती सातशे रुपयाला होती. जीन्सची प्राइस तर आपण बघितलीच की तीन हजारच्या आसपास होतीच. आणि आता ही दोन हजारच्या रेंजवाली जीन्स आहे जी तुम्ही डेली वेअरमध्ये घालू शकता.
सहज
पर्सकडे नजर गेली तर कळलं की अरे बाबा बाबा बाबा, तीन हजार, एवढूसा छोटासा बाळ ते तीन हजारला देणार आहेत आपल्याला. अरे बापरे, ही टोपी हा, सतराशे रुपये टोपी, बापरे. आपल्या शुक्रवारच्या बाजारात तर आरामात शंभरच्या मध्ये भेटून जाईल नाही का. या ज्युतींची प्राइस पण भरपूर होती आणि हे सर्व तर लाखोचा तर माल शंभर टक्के असतो. मी सहज स्कर्ट टॉप घेऊ म्हटलं तर स्कर्ट टॉप मला फार कम्फर्टेबल तर वाटला, पण प्राइस तर त्याची भरपूर होती. परंतु हा मला आवडला नाही, कारण हा मी घालू तर घालू कुठे. स्कर्ट एक वेळ ऑफिसला तरी घालू शकतो आपण, पण टॉप कुठे घालायचा. टॉप तर असा ट्रेडिशनल वेअर टाईप वाटू लागला मला, लाईक ह्याचा एथनिक वेअरमध्ये आपण बोलू शकता, जे की मला ओके ओके वाटलं, पण मी हा काही विकत घेतला नाही कारण मला तो एवढा काही आवडला नाही. त्यानंतर मी ट्राय केली जीन्स. हा, आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, यांचा मिरर लय भारी आहे बरं का. आता मी जीन्स शॉर्ट्स बघायला आले तर शॉर्ट्सची प्राईस तर होती बाबा एकोणीसशे दोन हजारपर्यंत शॉर्ट्स होत्या डेनिमच्या. त्यातली मी एक ही ब्ल्यूवाली घेतली आणि दुसऱ्या पण व्हाईटवाल्या होत्या ज्या की माझ्याकडे आहेत म्हणून मी ती घेतली नाही. आणि सगळ्यात वाईट माहिती आहे काय, इथे बसायला तुम्हाला भेटणारच नाही. अख्खा H&M तुम्हाला एक स्टूलही बसायला भेटणार नाही, तुम्हाला अख्खं Shopping उभ्या उभ्या करावे लागणार आहे. आणि हे जे सेट्स इकडे लावले, jeans, tops, office wear, kurta sets, हे तुम्ही नक्की घेऊ शकता. भरपूर तुम्ही दहा हजार तर घेऊन आलात ना इकडे, तर तुमच्या आरामात Shopping होणार आहे. आत्ता हे रबर घ्यायचं म्हटलं तर रबरची प्राईस होती चारशे रुपये. एवढूशे दहा रुपयाचे रबर आपण अडीचशे, तीनशे, चारशे रुपये घेऊन H&M मध्ये घ्यायचं. स्वस्त गोष्टीला महाग कसं बनवायचं ना ते आपण H&M कडून शिकायला हवं. एवढंसं चिल्लूभरच्या रबरचे आपण चारशे रुपये भरणार का? त्यापेक्षा त्या ट्रेनवाल्या दादाकडून वीस रुपयामध्ये रबर घ्या ना आणि चुप बसा. पण मी म्हणेन की एवढ्या सर्व गोष्टी, आता ही क्लिप, हे क्लिपची मॅक्झिमम ट्रेनमध्ये आपण किती देतो प्राईस? शंभर रुपये मॅक्झिमम पकडा, तेवढे पण नाही देत. आणि इकडे चारशेचा हा क्लिप आहे, भले कलर वेगळा पण चारशे अडीचशेचा इथे क्लिप आहे. तर तुम्हाला अंदाज आलाच असेल की H&M चा रेट तीन गुणा जास्त आहे आपल्या डेली वेअर्स किंवा आपण ज्या रोजच्या गोष्टी घेतो त्यामधून. आणि दुसरं, इथे कॉम्बिनेशन्स मटेरियल खूप छान आहे, मला आवडलं, परंतु प्राईस जर budget तुमच्या तोलामालाची असेल तरच तुम्ही ट्राय करा. आता मी सँडो ट्राय केली, ती मला खूप आवडली आणि ती budget मध्ये सुद्धा होती. सातशे की सहाशेची ही टँक टॉप आहे जे की मला आवडला. सहज म्हटलं नेलपॉलिश बघूया. नेलपॉलिशची प्राईस तर तीनशे रुपयाचे नेलपॉलिश. यांचा नक्की ब्रँड कोणता आहे तेच मला कळत नाही. एवढ्या मल्टिपल कलरच्या नेलपॉलिश तीनशे रुपयाला, बापरे. आता हे छोट्याशा बाळांचे कपडे पंधराशे ते दोन हजार, आपलेच कपडे जर तीन हजार चार हजारामध्ये भेटत असणार तर लहान पोरांचा तर सोडूनच द्या. मेन्स वेअर बघायला गेलो तर मेन्स वेअरमध्ये मला पहिल्यांदा काहीतरी सगळ्यात कमी वस्तू मिळाली, ती चारशे रुपयाचे हे टी शर्ट्स होते जे रात्री घालू शकत होते किंवा डेली घालण्याचे. आणि जे गॉगल्स होते, गॉगल्सची प्राइस तुम्ही बघायला गेलात H&M मध्ये तर गॉगल्स होते चा सातशे रुपयाचा, आठशे रुपयाचा गॉगल्स होता. त्या मानाने तो टी शर्ट तर स्वस्तच होता ना चारशे रुपयाचा. तर अशी हे इथे प्राइजेस आहेत. तसंच सॉक्सचे दीडशे रुपये, ठीक आहे, सॉक्स दीडशे रुपये आपल्याला ट्रेनमध्येही त्याच प्राईजला मिळतात. असं करून मी माझी ओव्हरऑल Shopping केली तीन हजारची आणि मी इथून निघाले. माझे पाय तर खूपच दुखत होते आणि मी निघाले. तर मी तीन हजारमध्ये माझी पूर्ण Shopping केली, ज्यामध्ये शॉर्ट्स आणि टॉप्स आणि इनरवेअर्स घेतले. तर तुम्हाला हा vlog आवडला असेल, reality check मिळाली असेल तर नक्की ठोका comment, like, subscribe. Thank you.